ऑटोमॅटिकमध्ये गाडी तीन लाख पंधरा हजार.
Company fitted C N G Celerio, मारुतीची अर्टिगा diesel या एक लाख ऐंशी हजाराला तुम्हाला गाडी भेटेल. डिझेल ऑटोमॅटिक विथ सनरूफ, दोन हजार वीस ची न्यू शेप मध्ये गाडी आहे.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका ब्रँड न्यू एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आज आपण kharghar नवी मुंबईमध्ये व्हिडिओ शूट करतोय मॅकविस मोटर kharghar सेक्टर बारा या ठिकाणी. आणि जर तुम्हाला एका योग्य किमतीमध्ये एक चांगली यूज गाडी तुम्हाला पाहिजे असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. भरपूर असा नवीन स्टॉक इथे जमा झालेला आहे आणि एक एक करून आपण या स्टॉकची माहिती आज आपण घेणार आहोत. आणि मॅकविस मोटरचे ओनर आहेत Parvez सर. नमस्ते सर, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार, एकदम चांगले सर.
चला सर, या व्हिडिओमध्ये काय काय पाहता येईल सर? आता मुंबईमध्ये पावसाळा सुरू झालेला आहे.
पावसाला सुरू झाली आहे तर आपल्याकडे हॅचबॅक पाहिजे, हॅचबॅक आहे. आपल्याकडे सी एन जी गाड्या पाहिजे, हॅचबॅकमध्ये ऑटोमॅटिक पाहिजे ते ऑप्शन आहे.
बरोबर,
एस यू व्हीमध्ये आहे आणि सेडॅनमध्ये पण आहे.
एक्झॅक्टली. आणि सनरूफमध्ये पण गाड्या भरपूर आपण दाखवणार आहोत, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर इकडचा ॲड्रेस आणि Contact Number मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. तर मग सर, पहिली गाडी सांगा सर.
पहिली गाडी आपल्याकडे आज आहे ती आहे ह्युंडाईची ग्रँड I ten. ही गाडी मॅग्ना आहे, सिंगल ओनर पेट्रोल गाडी आहे, साठ सत्तर हजार चाललेली गाडी आहे आणि क्लीन गाडी, डुवेल टोनमध्ये गाडी आहे.
अच्छा अच्छा, हम्म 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 बरोबर.
तुम्ही बघू शकता. फायनलची किंमत आहे या गाडीची ही आहे चार लाख पंचवीस हजार.
फक्त सव्वा चार लाखात देतोय ग्रँड I ten. दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे आणि नवीन शेपमध्ये ग्रँड I ten आहे.
नवीन शेपमध्ये आहे, टाईप टू मध्ये जे ग्रँड I ten.
हां Exactly. दुसरी गाडी सर.
दुसरी गाडी आता ही ग्रँड I ten झाली मॅन्युअलमध्ये, आताच येते ती आहे ऑटोमॅटिकमध्ये.
अच्छा,
ही दोन हजार सोळाची Grand i ten top model Asta automatic single owner गाडी, इन्शुरन्स कॉम्प्रिहेन्सिव्ह गाडी, चाललेली नव्वद हजार.
हम्म खूपच छान. हम्म हम्म
गाडीची जी फायनल किंमत आहे ती आहे चार लाख रुपये.
चला, फक्त चार लाखात ग्रँड I ten आणि ही ऑटोमॅटिक आहे, प्लस टॉप मॉडेल आहे, दोन हजार सोळाची गाडी आणि ही पण सिंगल ओनर गाडी आहे.
सिंगल ओनर ही पण.
खूपच छान. तर या दोन ग्रँड ग्रँड I ten गाड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे रेनोची क्विड क्लाइंबर. आता ज्यांना ऑटोमॅटिक पाहिजे पण एवढा चार लाख बजेट नाही आहे, थोडा कमी बजेट आहे, तर ही कन्सिडर करू शकता.
ओके, हम्म
ही पण दोन हजार अठराची आहे, स- गाडी सेकंड ओनर आहे, सव्वीस हजार चाललेली आहे, क्लाइंबर एडिशन.
खूपच छान.
तर गाडीमध्ये आतमध्ये तुम्हाला टचस्क्रीन, एअरबॅग वगैरे सगळं आहे. गाडी ही आपल्या आपण देऊया फायनल आज तीन लाख पंधरा हजाराला.
एक्झॅक्टली. चला, ऑटोमॅटिकमध्ये गाडी तीन लाख पंधरा हजारात दोन हजार अठराची गाडी आहे. रेनोची क्विड क्लाइंबर एडिशनमध्ये गाडी असणार आहे. गाडीची कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या मार्फत पाहत असाल. पुढची गाडी सांग.
पुढची गाडी आपल्याकडे आहे मारुतीची company fitted C N G Celerio. ही गाडी आहे दोन हजार सतराची, पांढऱ्या कलरमध्ये गाडी आहे आणि सिंगल ओनर गाडी आहे.
ओके, अच्छा, बरोबर बरोबर, एक्झॅक्टली.
गाडी तुम्हाला चांगली भेटेल, मेकॅनिकल काम काय नाही भेटणार. गाडीची जी फायनल किंमत नॉन नेगोशिएबल साडेतीन लाखाला आपल्याला हातात येईल गाडी.
हम्म हम्म जबरदस्त, साडेतीन लाखात सीएनजी गाडी देतोय. वॅ सेलेरो आहे आणि व्हाईट कलर आहे. महत्वाचं म्हणजे दोन हजार सतराची गाडी असणार आहे आणि ही सिंगल ओनर गाडी आहे.
बरोबर, करेक्ट.
खूपच छान कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. आता सेलेरो सीएनजी मध्ये खूप कमी झाल्यात मार्केटमध्ये मित्रांनो, मिळत नाही. आपल्याकडे आहे तर नक्की फायदा उचला.
पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे परत परत सेलेरिओ आहे, पण ही पेट्रोलमध्ये आणि ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आहे.
अच्छा.
ही गाडी दोन हजार पंधराची आहे.
हम्म, हम्म, हम्म.
गाडी कमी चाललेली आहे, साठ हजार चाललेली गाडी आहे. सिल्वर कलरमध्ये, टायर चांगले, गाडी चांगली, मेकॅनिकल काम काय नाही.
हम्म, हम्म.
फायनल ही गाडी आपण देऊया तीन लाख पंधरा हजाराला.
चला, अं, तुम्हाला जर सी एन जी नको आहे, ऑटोमॅटिकमध्ये पाहिजे तर तीन लाख पंधरा हजारात देतोय. ही सेलेरो दोन हजार पंधराची गाडी ऑटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे.
करेक्ट.
गाडीची कंडिशन तुमच्या समोर आहे. आता पुढे अजून एक सेलेरो आहे सर आपल्याकडे.
आपण एक आणि एक सेलेरिओ आहे. त्याच्या अगोदर आपण एक लो बजेटमध्ये ज्यांना दोन लाखाच्या आतमध्ये गाडी पाहिजे तर एक टोयोटाची गाडी, लिवा गाडी, G model, power steering, power window, A C सगळं आहे गाडीमध्ये.
हम्म. बरोबर.
लोन ना होणार या गाडीवर, तुम्ही कॅश घेऊन या.
अच्छा.
एक लाख ऐंशी हजाराला तुम्हाला गाडी भेटेल. महाराष्ट्राचा कुठेही ॲड्रेस असू द्या, आपण नावावर करून देणार. तर एक लाख ऐंशी हजार पॅकेजमध्ये तुम्हाला पेट्रोल टोयोटा लिवा भेटणार.
खूपच छान. आणि ही दोन हजार अकराची गाडी असणार आहे. टोयोटा इटिओस लिवा गाडी आहे. एक लाख ऐंशी हजारात फक्त देतोय आपण टोयोटाची गाडी पेट्रोल मॅन्युअलमध्ये. आणि आता तिसरी सेलेरो दाखवा सर.
तिसरी सेलेरिओ ही ग्रे कलरमध्ये दोन हजार सोळा डिसेंबरची गाडी आहे. ही पण कंपनी फिटेड सी एन जी गाडी आहे.
खूपच छान.
गाडी सेकंड ओनर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ही गाडी आपण देऊया तीन लाख पंचवीस हजार.
हम्म. फक्त सव्वा तीन लाखात ही सेलेरो आपण दाखवतोय. सी एन जी गाडी आहे, दोन हजार सोळाची गाडी असणार आहे. म्हणजे आपण टोटल तीन सेलेरो आपण दाखवलेले आहेत, दोन सी एन जी आणि एक ऑटोमॅटिकमध्ये.
बरोबर.
तर कोणती पण गाडी तुम्हाला पाहिजे तर लगेच संपर्क करा. सरांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. आता पुढची सिडान गाडी पडून आपण सुरू करूया.
सेडॅन गाडी आपल्याकडे एक ॲक्च्युली होती डिझायर, आपल्याला दाखवायची होती, पण आता जस्ट त्याची डिलिव्हरी झाली. दोन हजार अठराची होती, साडेसहा लाखाला गेली ती, डिझेल गाडी होती.
हां, व्हेरी गुड.
आता आपण चालू करूया वर्नापासून.
हम्म.
दोन हजार गाडी सतराची आहे.
अच्छा.
Verna S X optional, manual, petrol with sunroof, सिंगल ओनर गाडी आहे.
अच्छा, खूपच छान. हम्म.
एटी नाईन थाउजंड काय चाललेली गाडी आहे, सर्व्हिस रेकॉर्ड सोबत.
हम्म, हम्म. बरोबर.
गाडी सिंगल ओनर गाडी, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स. फायनल जी किंमत आहे गाडीची ती आहे सहा लाख पस्तीस हजाराला दोन हजार सतराची गाडी देतोय वर्ना.
खूपच छान. सहा लाख पस्तीस हजार देते Verna, top model, sunroof, petrol manual ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार सतराची, सिंगल ओनर आहे.
बरोबर.
खूपच छान. आणि रेड कलरमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन बघू शकता, खूप छान दिसते गाडी सर रेड कलरमध्ये. पुढची गाडी सर.
पुढची गाडी आहे स्कोडाची सुपर्ब गाडी. ज्यांना मेन हे पाहिजे, आपल्याला लक्झरी गाडी पाहिजे आणि डिझेलमध्ये मेंटेनन्स मर्सिडीजपेक्षा खूप कमी आहे, पण जे स्टेटस आहे ते मर्सिडीजपेक्षा जास्त आहे.
बरोबर. बरोबर सर.
गाडी क्लीन गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स आहे, diesel automatic with sunroof, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स गाडी, ज्यामध्ये व्हॅल्यू तुम्हाला दहा लाखाची भेटेल, पण गाडी दहा लाखाला नाही, गाडी तुम्हाला फायनल येईल साडेसहा लाखाला.
खूपच छान. हम्म, हम्म, हम्म. खूपच छान. साडेसहा लाखात स्कोडा सुपर्ब एक लक्झरी सिडान गाडी देतोय आपण. डिझेल ऑटोमॅटिक सनरूफमध्ये गाडी असणार आहे. फक्त साडेसहा लाखात घेऊन जावा. चौदाची गाडी होती ती. आता पुढची गाडी सर.
येस. पुढची गाडी आता मर्सिडीजची वार्ता केली तर मर्सिडीजच बोलूया. दोन हजार चौदाची सी टू हंड्रेड गाडी आहे, Petrol automatic गाडी, व्हाईट कलरमध्ये आहे.
हम्म. अच्छा. okay.
मेकॅनिकल काम काय नाही आहे गाडीमध्ये, गाडी पण चांगली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
गाडी तुम्हाला फायनल येईल साडेसहा लाखाला.
चला, साडेसहा लाखात मर्सिडीज सी टू हंड्रेड हे मॉडेल असणार आहे. दोन हजार चौदाची, पेट्रोल ऑटोमॅटिक आहे, सनरूफमध्ये गाडी असणार आहे.
बरोबर.
ही व्हाईट कलरमध्ये गाडी मी तुम्हाला दाखवली मर्सिडीज, फक्त साडेसहा लाखात.
पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे होंडामध्ये सिटी, दोन हजार वीसची न्यू शेपमध्ये गाडी आहे आणि मॉडेल पण टॉप मॉडेल व्ही मॉडेल आहे, ज्यामध्ये तुम्हाला सनरूफ येणार, मॅन्युअल ट्रान्समिशन आणि गाडी चालली आहे फक्त पस्तीस हजार.
हम्म. बरोबर सर. ओके. हा सर. हम्म, हम्म, हम्म.
गाडीचा कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, गाडी क्लीन, गाडीची फायनल किंमत आहे दहा लाख रुपये.
चला, फक्त दहा लाखात घेऊन जावा. होंडा सिटी दोन हजार वीसची गाडी, पेट्रोल मॅन्युअल आणि प्लस सनरूफ आहे. व्ही एक्स टॉप मॉडेलमध्ये गाडी असणार आहे होंडा सिटी, नवीन शेपमध्ये लक्षात ठेवा.
बरोबर,
अं, नवीन शेपवाली होंडा सिटी मार्केटमध्ये मिळत नाही, आपल्याकडे आहे, तर नक्की तुम्ही कन्सिडर करू शकता.
करेक्ट.
पुढची एस यू व्ही गाडी आपण सुरू करूया आता.
एस यू व्हीमध्ये पहिलीच गाडी आपल्याकडे जी आहे फॉर्च्युनर, टोयोटा फॉर्च्युनर आहे, दोन हजार चौदाची गाडी आहे, diesel manual transmission four by two, गाडी क्लीन गाडी आहे.
हा सर. हम्म. अच्छा.
गाडी फक्त एक लाख सात हजार, वन लॅक सेवन थाउजंड चालली आहे.
हम्म, हम्म, हम्म. खूप कमी चालले.
फॉर्च्युनरसाठी खूप कमी आहे, कारण लास्ट व्हिडिओमध्ये जी आपली गाडी होती ती दोन लाख तीस हजार चालली होती, तर ही गाडी अर्धी चालली आहे, एक लाख सात हजार.
बरोबर. व्हेरी गुड. म्हणजे <laughs> खूप कमी चालले, म्हणजे फक्त वॉर्मअप झालंय गाडीचं.
येस सर. आणि जी गाडीची किंमत आहे ती पण तुम्हाला खूप कॉम्पिटेटिव्ह आहे. गाडीची फायनल किंमत आहे साडेबारा लाख रुपये.
हा सर. खूपच छान. फॉर्च्युनर साडेबारा लाखात देतोय आपण. दोन हजार चौदाची गाडी, डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे आणि चालले पण फक्त एक लाख सात हजार किलोमीटर.
बरोबर.
तर गाडीची कंडिशन तुमच्या समोर मी तुम्हाला दाखवलेली आहे. पुढची गाडीचं.
पुढची गाडी आपल्याकडे आहे रेनोची डस्टर. ही गाडी डिझेलमध्ये आहे, एकशे दहा बी एच पी जे व्हर्जन आहे ती आहे.
हा सर. हम्म, हम्म.
आणि गाडीची महत्त्वाची वार्ता आहे की गाडी ऑटोमॅटिक आहे.
ओके.
ऑटोमॅटिक दोन हजार सोळाची गाडी, सिंगल ओनर, व्हाईट कलरमध्ये. गाडीची फायनल किंमत आहे पाच लाख पंचवीस हजार.
चला, फक्त सव्वा पाच लाखात डिझेल ऑटोमॅटिकमध्ये देतोय आपण. रेनॉल्टची डस्टर गाडी असणार आहे, लक्षात ठेवा. सोळाची गाडी आहे.
बरोबर.
कोणाला पाहिजे डस्टर डिझेलमध्ये तर ही गाडी कन्सिडर करू शकता. पुढची गाडी सर.
पुढची गाडी आता ज्यांना ऑटोमॅटिक नाही पाहिजे आणि एवढा बजेट पण नाही, थोडा कमी बजेटमध्ये पाहिजे, तर ही कन्सिडर करू शकतात.
हम्म.
निसानची टेरानो आहे, eighty five B H P गाडी आहे, तर तुम्हाला ॲव्हरेज पण चांगला भेटणार आणि मेंटेनन्स कमी भेटणार.
हम्म. अच्छा. बरोबर.
दोन हजार चौदाची गाडी, एक्स एल, सिंगल ओनर गाडी, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, गाडी क्लीन गाडी.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्हाला जी फायनल किंमत आहे ती येईल साडेतीन लाखाला नावावर करून.
चला, डिझेल गाडी फक्त साडेतीन लाखात देतोय. दोन हजार चौदाची गाडी आहे, निसान टेरेनो गाडी असणार आहे, डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे. आधीची गाडी डिझेल ऑटोमॅटिकमध्ये होती, ही मॅन्युअल दाखवली तुम्हाला. पुढची गाडी सर.
पुढची गाडी आहे सेवन सीटरमध्ये मारुतीची अर्टिगा डिझेल. आता ही गाडी दोन हजार बाराची व्ही डी आय गाडी आणि ए बी एस व्हर्जनवाली आहे.
ओके. हम्म. खूपच छान.
गाडीमध्ये तुम्हाला ही आहे महत्त्वाची वार्ता की सिंगल ओनर गाडी आहे. सिंगल ओनर गाडी, एलॉय व्हील्स वगैरे सगळं लागलेलं आहे गाडीमध्ये.
अच्छा.
गाडी एक लाख चाललेली आहे.
हम्म, हम्म. ओके.
गाडीमध्ये मेकॅनिकल काम काय नाही करायचं तुम्हाला, गाडी रेडी आहे, घेऊन डायरेक्टली चालू शकता.
हम्म.
ॲव्हरेज पण तुम्हाला अठरा वीसची देते.
हम्म. बरोबर.
गाडीची फायनल किंमत आहे पाच लाख रुपये.
चला, फक्त पाच लाखात देतोय डिझेल अर्टिगा, दोन हजार बाराची गाडी असणार आहे, सिंगल ओनर गाडी आहे. महत्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, गाडीमध्ये तुम्हाला कम्फर्ट पण भेटेल आणि मायलेज सुद्धा भेटेल डिझेल असल्यामुळे, आणि डिझेलचा पुशअप सुद्धा तुम्हाला भेटेल, परफॉर्मन्स सुद्धा चांगला भेटेल.
करेक्ट. डिझेलचं परफॉर्मन्स एनी टाईम बेटर असतं सर.
खूपच छान. आता शेवटची गाडी सर.
शेवटची गाडी आहे स्कोडा ऑक्टाविया. ही पण डिझेल गाडी आहे आणि दोन हजार दहाची गाडी आहे, ओल्ड मॉडेलमध्ये आहे आणि दोन हजार तीसपर्यंत पासिंग पण झाली आहे गाडीची.
हम्म, हम्म, हम्म. ओल्ड मॉडेलमध्ये. हम्म. म्हणजे काही टेन्शन नाही आहे.
सगळं रेडी आहे, पेपर रेडी, इन्शुरन्स व्हॅलिड, गाडी क्लीन, गाडी सेकंड ओनर आहे, ॲम्बियंट मॉडेल आहे आणि गाडीची जी फायनल किंमत आहे ती आहे दोन लाख चाळीस हजार.
हम्म, हम्म. हां. चला, स्कोडा ऑक्टेव्हिया दोन लाख चाळीस हजार देतोय, डिझेलमध्ये गाडी असणार आहे, दोन हजार दहाची आणि दोन हजार तीसपर्यंत पासिंग केलेली गाडी असणार आहे. कोणाला पाहिजे ही गाडी तर नक्की संपर्क करू शकता. गाडीमध्ये भरपूर असे मॉडिफिकेशन सुद्धा केलेले आहेत. तर मग ही आपली आजची शेवटची गाडी होती सर.
Yes sir.
तर मग एक लोनबद्दल थोडक्यात माहिती द्या सर.
लोन बघा, दोन हजार बाराच्या जे नंतरच्या गाड्या आहे, जे मॅक्सिमम नाईन्टी पर्सेंट गाड्या तेच आहे, त्या पण आपण लोन करून देऊ शकतो.
हम्म. अच्छा,
लोनवर तुमचे पेपर क्लिअर पाहिजे. किती लोन होणार तुमच्या गाडी हे मी नाही बोलू शकतो. तुम्ही एक पन्नास हजार ते लाख रुपयेपर्यंत डाऊन पेमेंट धरून चला. तुम्ही आला इथे, गाडी पसंत केली, तुम्हाला गाडी आवडली, तुम्ही लोनसाठी पेपर द्या, टोकन द्या, आपण पुढचा प्रोसेस करूया.
एक्झॅक्टली. खूपच छान. तरी क- सर्व खासियत आहे मॅकवेज मोटरची. सरांचा नंबर आणि इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेला आहे. स्टॉक मी तुम्हाला दाखवलेला आहे. कोणती गाडी आवडली तर लगेच संपर्क करा. आणि जर तुमच्या रिलेटिव्समध्ये कोणाला गाडी घ्यायची असेल किंवा मित्र मित्रांमध्ये कोणाला पाहिजे असेल त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.